बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापुरात पहिल्यांदाच लाखो रुपये किमतीच्या बक्षिसांची भव्य ऑल इंडिया एकेरी कॅरम स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. कैलासवासी वसंतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ शारंग चषक एकेरी कॅरम स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. आज या स्पर्धेला प्रभागातील ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते सर्वप्रथम कैलासवासी वसंतराव देशमुख यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व कॅरमवरील फीत कापून या स्पर्धेला प्रारंभ करण्यात आला. खुल्या एकेरी कॅरम स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक एकावन्न हजार तसेच ट्रॉफी असणार आहे, तर इतर दोन लाख एवढ्या मोठ्या रकमेची पारितोषिके देण्यात येणार आहेत. त्यामुळे एवढी मोठी स्पर्धा ही कोल्हापुरात प्रथमच होत आहे. या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेसाठी विश्वविजेते, राष्ट्रीय विजेते खेळाडू तसेच देशातील नामांकित कॅरम खेळाडू यांचा सहभाग पाहायला मिळणार आहे. या कार्यक्रमावेळी आलेल्या नागरिक खेळाडूंनी आपल्या भावना व्यक्त करत ही स्पर्धा भरवल्याबद्दल शारंगधर देशमुख यांचे आभार व्यक्त केले आहेत.
नमस्कार, मी वसंतराव परशुराम चव्हाण, राजोपाध्याय नगरमधील स्थानिक नागरिक. या ठिकाणी जयवंत वसंतराव जयवंतराव देशमुख यांच्या स्मरणात सारंग देशमुख यांनी विद्यार्थ्यांच्यासाठी जे कॅरम स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, या कॅरम स्पर्धेमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचलेले या ठिकाणी स्पर्धक आहेत.
या अनेक प्रकारच्या स्पर्धा, तशाच प्रकारे ही स्पर्धा त्यांनी आयोजित केली. गेली वीस वर्षे अनेक प्रकारे त्यांनी अनेक उपक्रम राबवून जनतेच्या हिताची अनेक कामं ते करत आहेत. या ठिकाणी या प्रभागामध्ये सर्व नागरिक उपस्थित आहेत, तसेच सारंगप्रेमी अनेक व्यक्ती, अनेक कार्यकर्ते, अनेक नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी भविष्यात त्यांनी असेच उपक्रम देऊन विद्यार्थ्यासाठी, तरुणांच्यासाठी, त-, त्याचप्रमाणे वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांना आम्हाला सन्मान दिला, त्याबद्दल आम्ही सारंग चषक न-, नियोजित सारंग देशमुख यांना, अ, त्यांच्या भविष्यासाठी आम्ही उज्ज्वल प्रार्थना करीत आहोत.
मी प्रशांत सूर्यकांत मोरे, मी रिझर्व्ह बँकेचा खेळाडू आहे आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. दोन वेळेचा विश्वविजेता आहे, शिवछत्रपती पुरस्कार विजेतासुद्धा आहे. आणि आज पहिल्यांदा मी कोल्हापुरामध्ये कॅरमच्या स्पर्धा खेळण्यासाठी इथे आलेलो आहे. तर मी या सर्व सारंग चषक ही जी स्पर्धा आहे, या स्पर्धेचं जे नियोजन केलेलं आहे ते खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्यांची पूर्ण टीम खूप चांगल्या पद्धतीने काम करते आणि असा भव्य असा प्रतिसादसुद्धा या स्पर्धेला मिळालेला आहे. तर आमच्या सर्व खेळाडूंतर्फे तुम्ही आम्हाला इथे येण्यासाठी संधी दिली त्याबद्दल खूप आभारी आहे आणि नक्कीच स्पर्धा चांगल्या पद्धतीने रंगतील आणि इथल्या खेळाडूंना व इथल्या प्रेक्षकांना याचा आनंद लुटायला खूप मदत होईल आणि बरंच खूप शिकायलासुद्धा मिळेल. तर नक्कीच परत एकदा आमच्या सर्व खेळाडूंतर्फे धन्यवाद.
नमस्कार. आज इथं सारंग चषक अ, एकेरी कॅरम स्पर्धा भरवून साहेबांनी म्हणजे अ, आपल्या भागातील जे तरुण आणि खेळाडू जे आहेत त्यांच्यासाठी एक चांगलं हे निर्माण करून दिलेलं आहे इथं. आणि अशाच साहेबांनी स्पर्धा भरवून युवकांना प्रोत्साहन देऊन त्यांच्यातल्या कलागुणांना वाव द्यायला पाहिजे अशी आमची सर्व युवक कार्यकर्त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आता या ठिकाणी आम्ही नवरात्रोत्सव तरुण मंडळ व राजोपाध्याय नगर तरुण मंडळाचे कार्यकर्ते इथं बघायला लागलो. इथं सगळं <clears throat> त्याच्यात आम्हाला लक्ष द्यायला लागले की म्हणजे बाहेरचे खेळाडू पण कसे खेळतात हे पण आम्हाला म्हणजे बघून त्यातून आम्हाला खेळण्यासाठी हे प्रोत्साहन मिळत आहे.
या कार्यक्रमाला सुरेश देशमुख, सिद्धार्थ देशमुख, आंतरराष्ट्रीय कॅरम प्लेयर प्रशांत मोरे, रियाज अरबाज अली, सागर वाघमारे, ज्येष्ठ नागरिक Ganpatrao Mulik, Bajirao Patil, K D Shinde, M S Asnekar, Vasantrao Chavan, संयोजक संग्राम शिंदे, नितीन सोनटक्के, संदीप पवार, अत्तर शेख, संग्राम लकडे, प्रसाद शिंदे, अमोल पुनाळकर, गौरव हुजरे तसेच आयोजक संयुक्त kolhapur कॅरम असोसिएशनचे पदाधिकारी, भागातील तरुण मंडळांचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.